नमस्कार विद्यार्थी मित्रांनो.
नमस्कार.
आज आपण परिसंस्था जी आपल्या आजूबाजूला आहे त्यामधील ऊर्जा प्रवाह या टॉपिकमधला अन्न साखळी हा घटक बघणार आहोत. ठीक आहे. मला सांगा, आपण वेगवेगळ्या प्रकारचं अन्न खातो. हां, त्यामध्ये काही प्रकार आहेत बघा. काही जण शाकाहारी असतात, काही जण मांसाहारी असतात, काही उभयहारी असतात, बरोबर का? तर त्यामध्ये आपल्या परिसंस्थेमध्ये विज्ञानाच्या भाषेमध्ये त्याला उत्पादक, प्राथमिक भक्षक, द्वितीयक भक्षक असं वगैरे म्हणतो ना. त्याच्यानंतर सर्वोच्च भक्षक आणि विघटक असे भाग आहेत, बरोबर का? मग उत्पादक मध्ये कोण येतं बरं सांगा?
वनस्पती.
वनस्पती, झाडे, गवत, अशा प्रकारे. प्राथमिक भक्षक मध्ये कोण येतं बरं?
ससा.
प्राथमिक भक्षक म्हणजे
शाकाहारी
प्राणी, हरिण, ससा, अजून गाई वगैरे. त्याच्यानंतर आहे द्वितीयक भक्षक. द्वितीयक भक्षक मध्ये कोण कोण येतं? जे मांसाहारी असतात ते कोण बरं? वाघ घेणार, बेडूक, साप, कोल्हा वगैरे.
बेडूक,
असंच कंटिन्यू उद्या पण इथं.
द्वितीयक भक्षक मांसाहारीमध्ये रचना, मांसाहारीमध्ये द्वितीय भक्षक मध्ये वाघ, सिंह काय येत नाही, तर वाघ आणि सिंह ते स्वतः शिकार करून खातात, ते मेलेले वगैरे जीव खात नाही, त्याच्यामुळे ते सर्वोच्च भक्षक मध्ये येतात की ते स्वतःची शिकार करून खातात. त्याच्यानंतर आहे विघटक, बुरशी, बुरशी, जीवाणू, गोगलगाय हे जे आहेत ते विघटकाचं काय करतात, काम करत असतात. तर अन्न साखळी जी असते ना ती सरळ आणि साधी असते. म्हणजे कसं बघा, सूर्य, गवत, गवत काय करतं? सूर्यापासून फोटोसिंथेसिसची प्रक्रिया होते आणि ते स्वतःचा स्वतः तयार करतो. त्याच्यानंतर ससा जो आहे तो काय करतो? गवत खातो. त्याच्यानंतर साप आणि गरुड काय करतो?
सापाला
सापाला खातो, बरोबर? मग ही जी अन्न साखळी आहे ती अन्न साखळी सरळ आणि साधी असते. पण हे फक्त असंच असतं का? नाही, तर ससा जो आहे ते अजून काहीतरी वेगळं खातो. साप फक्त ससाच नाही तर मग मुंगूस वगैरे असं, सॉरी, काय काय ज्या कुठल्या गोष्टी असतात तो वेगवेगळ्या गोष्टी पण खात असतो. म्हणजे एकच घटक जो आहे तो वेगवेगळ्या घटकांमध्ये सुद्धा अंतर्भूत केलेला असतो. त्यामुळं काय होतं की हे असे वेगवेगळ्या प्रकारचे अन्न साठा जे आहेत त्या मिळून काय होतं, अन्न जाळं तयार होतं. ठीक आहे. तर अन्न जाळं त्याच्यामध्ये आपण एक ऍक्टिव्हिटी घेणार आहोत. खूप छान खेळ आहे, तर आपण तो खेळ बाहेर खेळूयात.
थांबा एक मिनिट. ही असेल शेळी आणि वाघ असेल अमृता. तर वाघ काय करायचं आहे आपल्याला, आपण पिंजरा म्हणून या शेळीचं संरक्षण करायचं आहे आणि वाघापासून शेळीला वाचवायचं आहे. तर वाघ जर पिंजऱ्यामध्ये आला तर शेळीला पटकन बाहेर काढायचं आणि वाघ जर बाहेर आला तर शेळीला पटकन आतमध्ये घ्यायचं आणि शेळीचं संरक्षण आपल्याला करायचं आहे. चला ठीक आहे, चला, आपण गोल गोल फिरायचं.
सातपर्यंत करूया.
एक एक.
एक
अरे वाघासारखं असं झडप घालून घ्यायचं तिला.
वाघाची ऍक्टिंग करायची हो तुम्हाला.
शेळी आहे मी पाहिले फास्ट. पकडले. वाघाने शेळीला पकडलेला आहे.